नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. घड्याळ जाताच शरद पवार यांना मिळालं ऐतिहासिक चिन्ह, नव्या पक्षाला उभारी मिळणार. काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. शरद पवार गटाला निवडणूक आयोगाकडून नवं चिन्ह देण्यात आलं आहे. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला लवकरात लवकर चिन्ह देण्याचे आदेश दिले होते. शरद पवार गटांकडून कपबशी, वटवृक्ष आणि तुतारी असे तीन पर्याय देण्यात आले होते. यामधील शरद पवार गटाला तुतारी हे नवीन चिन्ह बहाल करण्यात आलं आहे. शरद पवार गटाकडून याबाबत सोशल मीडियावरती माहिती देण्यात आली आहे. आता आगामी निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाचं नाव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर तुतारी हे नवीन चिन्ह असणार आहे. आगामी निवडणुकांमध्ये नव्या पक्षाला उभारी देण्यात तुतारी कितपत यशस्वी ठरते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली पोस्ट जी म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवरायांच्या शौर्याला ज्या तुतारीने दिल्लीच्या तख्त्याच्याही कानठळ्या बसवल्या होत्या, तीच तुतारी आज निवडणूक चिन्ह म्हणून निश्चित होणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्यासाठी गौरवास्पद बाब आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुलेशाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्त्याला हादरून सोडवण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याकरता सज्ज आहे. दरम्यान शरद पवार यांच्या आधीच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ हे देशासह खेड्यापाड्यात पोहोचलं होतं. आता शरद पवार यांच्या सर्व नेत्यांकडे नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबाबत काय वाटते? शरद पवार यांना नवीन हे जे पक्षचिन्ह मिळालेले आहे तुतारी, यावरती शरद पवार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सत्ता निर्माण करू शकतात का? याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.